कृष्णा. आज जानेवारी एक दोन हजार पंचवीस. आजपासून आपण श्रीमद भगवद्गीता हे पुस्तक वाचायला सुरुवात करणार आहोत. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सातशे श्लोक आहेत आणि अठरा अध्याय आहेत. आपण प्रत्येक दिवशी दोन श्लोक वाचणार आहोत आणि त्या दोन श्लोकांसोबत त्यांचा संस्कृतमधला श्लोक, त्यांचे उच्चार, त्यांचा मराठीमध्ये अर्थ आणि तात्पर्य या तीन गोष्टींकडे आपण लक्ष देणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मंत्र म्हणून या श्लोकाची सुरुवात करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. चॅप्टर एक, अर्जुन विषाद योग, कुरुक्षेत्रातील युद्धस्थळावर सैनिकांचं निरीक्षण. तर ह्या चॅप्टरची थोडक्यात समरी म्हणजे सारांश असा आहे की ज्यावेळी दोन्ही पक्ष, कोणते दोन पक्ष, पांडव आणि कुरु, कुरु जे शंभर मुलं होते धृतराष्ट्राचे ते, आणि पांडू राजाचे पाच मुलं पांडव, त्याच्यामध्ये युधिष्ठिर महाराज, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांच्यासोबत श्रीकृष्ण भगवान हे स्वतः अर्जुनाचे सारथी म्हणून उभे राहिले, हा एक पक्ष. आणि कौरव जे शंभर कौरव होते त्यांच्याबरोबर द्रोणाचार्य, कृपाचार्य किंवा भीष्म पितामह यासारखे महारथी आणि त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक आणि त्यांचे मित्रपरिवार हे युद्धाच्या दुसऱ्या पक्षात उभे होते. अशा वेळी ज्यावेळी दोन्ही पक्ष युद्धाच्या पावित्र्यात उभे राहतात त्यावेळी महारथी अर्जुनाला दोन्ही पक्षातले नातेवाईक, गुरु व मित्र युद्धाला आणि जीव द्यायला तयार असल्याचे दिसते. तो शोकाकुळ होतो, मोहग्रस्त होतो आणि असा शोकाकुळ मोहग्रस्त झाल्याने अर्जुनाची शक्ती खचून जाते, मन गोंधळून जाते आणि तो युद्ध करण्याचा निर्णय सोडून देतो. असा या चॅप्टरचा सारांश आहे. आता आपण पुढच्या चॅप्टरवर जाऊ. भगवद्गीता अध्याय एक, चॅप्टर एक आणि त्याच्यातला श्लोक नंबर एक. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सव मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय.
याचा मराठीत अर्थ, धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? आता हा धृतराष्ट्र कोण आहे? धृतराष्ट्र हा राजा होता आणि तो आंधळा होता जन्मताच. त्याचा सचिव किंवा त्याचा सोबती संजय हा व्यासदेवांचा शिष्य असल्यामुळे व्यासदेवांकडनं त्याला एक शक्ती मिळाली होती की जेणेकरून तो धृतराष्ट्रला कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर काय घडत आहे हे प्रत्यक्ष थेट प्रक्षेपण बघून त्यांना तो सांगू शकत होता. आणि म्हणून धृतराष्ट्र इथं प्रश्न विचारतोय संजयला की त्या कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्र, कुरुक्षेत्र नावाचं एक शहर आहे, ते अजूनही आहे भारतामध्ये, दिल्लीपासून साधारण दोन ते तीन तासाच्या अंतरावरती ते आहे. तर त्या ठिकाणी हे युद्ध होणार होतं. तर त्या ठिकाणी युद्धाची काय परिस्थिती आहे त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आता तात्पर्यामध्ये आपण बघू. तात्पर्य हे प्रभुपादांनी लिहिलेलं आहे, ज्यांनी भगवद्गीतेवरती टीका लिहिलेली आहे. तर हे तात्पर्य आपण आता वाचू. भगवद्गीता हे मोठ्या प्रमाणावर वाचले जाणारे आस्तिक्यवादी विज्ञान आहे. आस्तिक्य म्हणजे काय? नास्तिकच्या विरोधात. आस्तिक म्हणजे ज्याचा भगवंतांवर पूर्ण विश्वास आहे असा व्यक्ती तो आस्तिक व्यक्ती असतो. आणि ज्याचा विश्वास आहे त्या विश्वासाला अजूनही सायंटिफिक गोष्टी प्रदान करणं म्हणजेच विज्ञान, आस्तिक्यवादी विज्ञान आहे. व याचा सारांश गीता महात्म्य हे जे ग्रंथ आहे त्याच्यात दिलेला आहे. त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे, म्हणजे गीता महात्म्यामध्ये सांगितण्यात आले आहे की मनुष्याने भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांच्या मदतीने भगवद्गीतेचे अत्यंत काळजीपूर्वक अध्ययन केले पाहिजे आणि या प्रकारे वैयक्तिक हेतुपूर्वक अर्थ न लावता कृष्ण भक्तांकडून ती समजून घेतली पाहिजे. भगवद्गीता ही कोणत्या पद्धतीने जाणून घ्यावी याबद्दलचे स्पष्ट उदाहरण गीतेमध्येच आहे व ते म्हणजे अर्जुन होय. अर्जुन स्वतः याचं प्रत्यक्ष उदाहरण आहे की त्यांनी ही गीता कशी जाणून घेतली, त्या पद्धतीने आपण ही गीता जाणून घ्यायची आहे. त्याने भगवद्गीता प्रत्यक्ष भगवंतांकडून श्रवण करून घेतली.
एखादा अशा वैयक्तिक हेतुरहित गुरु शिष्य परंपरेमधून ज्ञान जाणून घेण्या इतपत भाग्यवान असेल तर हे समग्र वैदिक ज्ञान तसेच जगातील इतर सर्व शास्त्रांमधील ज्ञान त्याला समजते. या ज्ञानाव्यतिरिक्त इतर शास्त्रांमध्ये न आढळणाऱ्या आढळणाऱ्या देखील सर्व गोष्टी तो भगवद्गीतेमध्ये पाहू शकेल. भगवद्गीतेचे हे एक दुर्मिळ वैशिष्ट्य आहे. म्हणजे काय, तर भगवद्गीतेमुळे तुम्हाला भगवद्गीतेचं ज्ञान तर मिळणारच आहे, पण त्यासोबत इतर शास्त्रांमध्येही, जगातल्या कुठल्याही शास्त्रांमध्ये, कोणत्या शास्त्रांमध्ये, अस्तिक्यवादी शास्त्र विज्ञान जे स्पिरिच्युअल सायन्स म्हणतो आपण त्याला, त्या सगळं शास्त्राचं ज्ञान तुम्हाला नुसतं भगवद्गीता समजून सुद्धा मिळू शकतं. हे याचं दुर्मिळ वैशिष्ट्य आहे भगवद्गीतेचं. मग हे ज्ञान साक्षात पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्यामुळे परिपूर्ण, परिपूर्ण म्हणजे काय, कंप्लीट, तिथं कुठलंही अपूर्णता नाही, परिपूर्ण असं अस्तित्ववादी विज्ञान आहे, स्पिरिच्युअल सायन्स आहे. महाभारतात वर्णिलेल्या धृतराष्ट्र आणि संजय यांनी केलेली चर्चा ही या श्रेष्ठ तत्वज्ञानाचा मूलभूत आधार आहे. पुरातन वैदिक काळापासून पवित्र तीर्थस्थळ असणाऱ्या कुरुक्षेत्र या ठिकाणी गीतेमधील तत्वज्ञान सांगण्यात आल्याचे आपल्याला समजून येते. स्वतः भगवंतांनी ते जेव्हा या पृथ्वी तलावर होते, म्हणजे पाच हजार वर्षापूर्वी, तेव्हा मानवाच्या मानव समाजाच्या मार्गदर्शनाकरिता हे ज्ञान सांगितले. येथे धर्मक्षेत्रे, जेथे धार्मिक कार्य केली जातात असे ठिकाण, हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण कुरुक्षेत्र युद्धभूमीवर पुरुषोत्तम श्री भगवान हे अर्जुनाच्या बाजूने उपस्थित होते. कुरूंचा पिता धृतराष्ट्र हा आपल्या पुत्रांच्या अंतिम विजयाबद्दल अत्यंत शासन शा साशंक होता. साशंक म्हणजे काय, डाऊटफुल, तो डाऊटफुल होता पुत्रांच्या विजयाबद्दल. आणि त्यामुळेच त्याने आपला सचिव संजय याच्याकडे विचारणा केली की त्यांनी काय केले, पूर्ण निर्धारयुक्त युद्ध करण्याच्या तयारीनेच स्वतःचे आणि आपला धाकटा भाऊ पांडू यांचे पुत्र कुरुक्षेत्र येथील रणभूमीवर एकत्र आले असल्याची त्याला पुरेशी खात्री होती.
तरी सुद्धा त्याची विचारणा महत्त्वपूर्ण आहे. भावाभावांमध्ये तडजोड व्हावी अशी त्याची इच्छा नव्हती. कोणाची इच्छा नव्हती? धृतराष्ट्राची इच्छा नव्हती. त्याची इच्छा होती की तडजोड होऊ नये, युद्ध व्हावे. आणि त्याला युद्धभूमीवरील आपल्या पुत्रांच्या विधिलिखिताबद्दल निश्चितपणे जाणून घ्यायचे होते. कुरुक्षेत्राचा वैदिक साहित्यामध्ये स्वर्गातील देवतांसाठी सुद्धा पूजनीय असे स्थान म्हणून उल्लेख करण्यात आले आला आहे. आणि अशा पवित्र कुरुक्षेत्रावर युद्ध करण्याचं ठरविल्याने युद्धातील अंतिम निर्णयावर होणाऱ्या परिणामाने धृतराष्ट्र आणखी भयभीत झाला. तो काय भयभीत झाला? तर याचा प्रभाव अर्जुन व इतर पांडुपुत्र हे स्वाभाविकताच सद्गुणी असल्यामुळे त्यांना अनुकूल असाच होणार हे तो उत्तम रीतीने जाणून होता. हे जे धर्मक्षेत्र आहे, म्हणजे हे जिथं धार्मिक कार्य होतात कुरुक्षेत्रामध्ये, तिथं युद्ध होणार आहे. आणि तिथं युद्ध होणार आहे म्हणजे त्या क्षेत्राची पवित्रता तिथल्या जे सद्गुणी लोक आहेत त्यांनाच मदत करणार आहे हे तो जाणून होता. म्हणून तो भयभीत झाला होता की त्याला माहिती होतं की आपले मुलं एवढे सद्गुणी नाही आहेत आणि हीच भूमी सद्गुणी लोकांसाठी एक वरदान आहे. तर आता इथं काय होणार म्हणून त्याला भीती होती. तर संजय हा व्यासांचा शिष्य होता. तो जरी धृतराष्ट्राच्या कक्षामध्ये होता तरी व्यासांच्या कृपेने तो कुरुक्षेत्र येथील युद्धभूमी पाहू शकत होता. त्याला थेट युद्धभूमीवर काय घडत आहे हे व्यासांच्या कृपेने त्याला ती दूरदृष्टी प्राप्त झाली होती. मग यासाठीच धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीबद्दल त्याच्याकडे विचारणा केली. पांडव आणि धृतराष्ट्राचे पुत्र हे दोघेही एकाच कुटुंबातील होते, सख्खे चुलत भाऊ होते ते. पण या ठिकाणी धृतराष्ट्राचे अंतर्मन उघडे करून दाखविण्यात आले आहे. त्याने मुद्दाम आपल्या पुत्रांचा कुरु म्हणून उल्लेख केला आणि पांडुपुत्रांना कुळाच्या वारस हक्कातून वगळले. यावरून कोणीही धृतराष्ट्राचा आपल्या पुतण्यांशी म्हणजेच पांडुपुत्रांशी असणारा विशिष्ट संबंध सहजपणे जाणू शकतो.
प्रारंभी केलेल्या चर्चेवरून हे निश्चित आहे की ज्याप्रमाणे भाताच्या शेतामधून अनावश्यक तृण काढून टाकले जाते, त्याचप्रमाणे धर्मपिता भगवान श्रीकृष्णांच्या उपस्थितीत कुरुक्षेत्रावर तृणवत अशा धृतराष्ट्रांच्या पुत्रांसहित इतर सर्वांचा समूळ नायनाट केला जाईल आणि युधिष्ठिर प्रमुख असलेल्या धार्मिक वृत्तीच्या लोकांची स्थापना स्वतः भगवंत करतील. धर्मक्षेत्रे व कुरुक्षेत्रे या शब्दांच्या ऐतिहासिक आणि वैदिक महत्वाबद्दल महत्वाबरोबर हेही विशेष महत्व आहे. आता दुसरा श्लोक. संजय उवाच द्रष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेला आणि त्याने पुढीलप्रमाणे बोलण्यास प्रारंभ केला. आचार्य म्हणजे कोण? पांडवांचे आणि कुरूंचे जे सैनिका सैनिक क्षेत्रामध्ये ज्यांनी त्यांना शिकवण दिली म्हणजे द्रोणाचार्य यांच्याकडे ते गेले. तात्पर्य, धृतराष्ट्र हा जन्मताच आंधळा होता व दुर्दैवाने तो आध्यात्मिक दृष्ट्याही अंधच होता. म्हणजे त्याला कृष्ण भगवान आहेत किंवा कृष्ण स्वतः ह्या सृष्टीचे पालन करत आहेत हे माहिती नव्हते, त्याला आध्यात्मिक ज्ञान नव्हते, म्हणून तो आध्यात्मिक दृष्ट्या आंधळाच होता. त्याला नक्की माहीत होते की आपली मुले ही आपल्याप्रमाणेच आध्यात्मिक ज्ञानाच्या बाबतीत अंध आहेत आणि जन्मापासून पुण्यवान असणाऱ्या पांडवांबरोबर आपल्या मुलांचा कधी सलोखा होणार नाही अशी त्याची खात्री होती. तरी सुद्धा युद्धस्थळाच्या प्रभावाबद्दल त्याला शंका होती. धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीबद्दल केलेली हेतुपूर्वक विचारणा संजय जाणू शकत होता. संजयला कळालं होतं, कारण तो त्यांचा सचिव होता, सेक्रेटरी होता आणि तो इतक्या वर्षापासून धृतराष्ट्रासोबत राहत होता. म्हणून धृतराष्ट्राच्या मनात काय आहे आणि त्यांनी असा प्रश्न का विचारला हे संजयला पूर्णपणे कळालं होतं आणि म्हणून तो आता ह्या दुसऱ्या श्लोकापासून उत्तर देत आहे की तिथं काय होत आहे, काय घडत आहे.
म्हणून विषण्ण उद्विग्न झालेल्या राजाला त्याला प्रोत्साहित करावयाचे होते आणि म्हणूनच त्याने राजाला खात्रीपूर्वक पटवून दिले की पवित्र धर्मक्षेत्राच्या प्रभावाखाली त्याचे पुत्र कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाहीत. तडजोड होऊ नये आणि हे युद्ध व्हावे अशी ही दृढ इच्छा धृतराष्ट्राची होती. त्याला वाटत होतं की तिथं जर तडजोड झाली तर युद्ध होणार नाही आणि माझे पुत्र हे राजा होऊ शकत नाहीत, म्हणून त्याला ही युद्ध व्हावे अशी त्याची इच्छा होती. यासाठीच संजयाने राजाला माहिती पुरवली की दुर्योधनाने पांडवांचे सैन्यबळ पाहिले. दुर्योधन कोण आहे? दुर्योधन हा धृतराष्ट्राचा मोठा पुत्र आहे. धृतराष्ट्राला शंभर मुले होती, त्यापैकी दुर्योधन हा प्रमुख आहे. आणि तोच युद्धानंतर जर जिंकले, कुरु जर जिंकले तर दुर्योधन राजा होणार होता. आणि तात्काळ तो आपले सेनापती द्रोणाचार्य यांच्याकडे त्यांना वस्तुस्थिती जाणून जाणीव करून देण्यासाठी गेला. या ठिकाणी जरी दुर्योधनाचा राजा म्हणून उल्लेख करण्यात आला असला तरी त्याला गंभीर परिस्थिती उद्भवल्यामुळे आपल्या सेनापतीकडे जावे लागले. यावरून तो राजकारणी होण्यास पात्र होता हे कळून येते. पण जेव्हा त्याने पांडव सैन्याची व्यूहरचना पाहिली तेव्हा जरी त्याने बाह्यतकारी मुत्सद्देगिरीचे, मुत्सद्देगिरी म्हणजे काय की मी खूप हुशार आहे, मी खूप स्ट्रॉंग आहे असं दाखवणे, मुत्सद्देगिरीचे प्रदर्शन केले तरी तो आपल्या मनातील भीती लपवू शकला नाही. त्याला ही भीती होतीच की आपण हे युद्ध हरू शकतो, पण त्याला आपल्या सोबत द्रोणाचार्य आहेत, कृपाचार्य आहेत, आपल्यासोबत भीष्म पितामहासारखे योद्धे आहेत, म्हणून आपण ही युद्ध जिंकून जाऊन असेही थोडेसं डाऊट होता. म्हणून तो तिथं जाऊन त्यांनी सेनापती द्रोणाचार्यांना विचारण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे आपले दोन श्लोक आज संपलेले आहेत. आपण इथं विराम घेऊ. तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा हे दोन श्लोकांचं तुम्ही चिंतन आणि मनन करू शकता. हरे कृष्णा.